बारीपाडा येथे पर्यटन संचालनालय महाराष्ट्र शासन व जैवविविधता संरक्षण समिती बारीपाडा यांच्या संयुक्त विद्यमाने इको ट्रायबल फेस्टिवल दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले होते. या तीन दिवसीय महोत्सवामध्ये लोकनृत्य स्पर्धा, पाककला स्पर्धा व वनभाजी प्रदर्शन अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यावर्षी वनभाजी स्पर्धेसाठी तब्बल तीनशे दहा महिलांनी नाव नोंदणी केली होती. वनवासी कल्याण आश्रमच्या विविध आयामाच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षांपासून देशभर वनवासी समाजाच्या उन्नतीसाठी अनेक उपक्रम सुरू आहेत. त्यातीलच एक उपक्रम म्हणजे ग्रामविकास होय. लोकसहभागातून ग्रामविकास या आयामाअंतर्गत आंतरराष्ट्रीय गौरवप्राप्त ग्राम बारीपाडा या गावामध्ये गेल्या चौतीस वर्षापासून येथील ग्रामस्थांच्या अथक परिश्रमातून बारीपाड्याचे जंगल संवर्धन व जलसंवर्धनाच्या कार्यामुळे पर्यावरणाचे राष्ट्रीय कार्य अखंड सुरू आहे. त्यातूनच समोर आलेली कल्पना म्हणजे वनभाजी पाककला स्पर्धा होय. बारीपाडा ग्रामस्थांनी राखलेल्या जंगलामध्ये निसर्गतः तेथे उगवणाऱ्या एकशे दहा वनौषधी भाज्यांची माहिती मिळाल्यानंतर ही अनोखी वनभाजी स्पर्धा गेल्या वीस वर्षापासून नियमितपणे सुरू आहे. यावर्षी पर्यटन संचालनालय महाराष्ट्र शासन व जैवविविधता समिती बारीपाडा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आली होती. या महोत्सवामध्ये पारंपरिक नृत्य स्पर्धा, भरडधान्य मिलेट स्पर्धा व वनभाजी स्पर्धा असे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर साक्री तालुक्याचे आमदार मंजुळाताई गावित, धुळे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, विशेष निमंत्रित मुख्य वनसंरक्षक निन्नू सोमराज, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, उपवनसंरक्षक नितीन कुमार सिंग, नाशिक पर्यटन विभागाच्या उपसंचालक श्रीमती मधुमती सरदेसाई, प्रमुख वक्ते अंबादास रावजी जोशी, प्रकल्प अधिकारी गायत्री साळुंखे, चेतना जाधव, धुळे जिल्ह्याचे माजी खासदार बापू चौरे, साक्री पंचायत समितीचे सभापती शांताराम कुवर, माजी सभापती गणपत चौरे, रमेश गांगुडे, सरपंच अनिल पवार, गोकुळ गवळी, सुनील चौरे, लक्ष्मण महाले, ईश्वर माळचे, बोथवेल ठिंगळे, डॉक्टर मनीष सूर्यवंशी, देवगिरी कल्याण आश्रमचे चैत्राम पवार, पुष्पा गावित आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर परीक्षक म्हणून डॉक्टर प्रतिभा पाठक, डॉक्टर शुभांगी कोतकर, रुपाली चौधरी, नैना कोठावदे, दीपाली दळवेलकर, संध्या कुलकर्णी यांसह अनेक डॉक्टर व प्राध्यापकांची नेमणूक करण्यात आली होती. वनभाजी पाककला स्पर्धा भारतभर प्रसिद्ध असलेली स्पर्धा आहे. जल, जंगल, जमीन, जन व जनावर या पाच तत्वावर परिसरामध्ये काम सुरू आहे. बारीपाड्याची वनभाजी स्पर्धा कॅनडा स्थित डॉक्टर शैलेश शुल्क हे पीएचडी करण्यासाठी बारीपाडा येथे वास्तव्यास होते. त्यांच्या संकल्पनेतून सन दोन हजार चार पासून येथे सुरू झाली आहे.
या स्पर्धेला जंगलातील विविध प्रकारच्या आयुर्वेदिक वनस्पतीपासून वनभाज्या तयार केल्या जातात. वीस वर्षापूर्वी या स्पर्धेमध्ये केवळ सत्तावीस स्पर्धकांनी भाग घेतला होता. त्यानंतर या स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या स्पर्धकांची संख्या वाढतच असून यावर्षी तब्बल तीनशे चार स्पर्धकांनी नावनोंदणी केली आहे. स्पर्धा यशस्वीतेसाठी छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव, नाशिक येथील वनवासी कल्याण आश्रमचे कार्यकर्ते व बारीपाडा येथील ग्रामस्थ प्रयत्नशील होते. या स्पर्धेत महिला जंगलातील औषधी व विविध प्रकारच्या एकशे दहा भाज्या या वाफेवर अथवा पाण्यामध्ये कमी तेलात चुलीवर तयार करतात. बारीपाडासह परिसरातील मोगरपाडा, शेंदवड, चावडीपाडा, मांजरी, मापलगाव या गावातील आदिवासी महिला स्पर्धेमध्ये सहभागी होतात. भारतभर गाजलेली ही वनभाजी स्पर्धा बघण्यासाठी वेगवेगळ्या भागातून नागरिक आवर्जून उपस्थित राहतात. भविष्यामध्ये देखील ही स्पर्धा व्यापक स्वरूप प्राप्त करेल यात तीळ मात्र शंका नाही. Vishal Benuskar, Express News Marathi, Pimpalner, Dhule.
Yeah.